Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात प्रत्येक महिन्यातील अमावस्या तिथी ही महत्त्वाची मानली जाते. अमावस्या ही गंगा स्नान आणि दानासाठी विशेष महत्त्वाची आहे. kartik amavasya दरवर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला साजरी केली जाते. पितरांचे तर्पण देखील या दिवशी केले जाते. पितरांचे पिंडदान केल्याने त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. धार्मिक मान्यतानुसार अमावास्येच्या दिवशी पूर्वज मृत्यूलोकातून पृथ्वी तलावर येतात. त्यामुळे पितरांसाठी तर्पण, पिंडदान आणि श्राद्ध इत्यादी केले जाते. त्यामुळेच पितृदोष नाहीसा होऊन पितरांचा आशीर्वाद मिळतो. पंचांगानुसार कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी शनिवारी 30 नोव्हेंबरला सकाळी 10:29 प्रारंभ होईल, तर 1 डिसेंबरला सकाळी 11:50 समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार darsh amavasya ही रविवारी 1 डिसेंबरला पाळली जाणार आहे. या दिवशी श्रीहरी विष्णूंची पूजा करून पितरांना नैवेद्य दाखवला जातो. कार्तिक अमावास्येच्या दिवशी श्रीहरी विष्णूंचे नामस्मरण फलदायी ठरते. या दिवशी व्रत केल्याने देवी देवतांचे आशीर्वाद तर प्राप्त होतातच होतात, पण कुंडलीतील असणारा कालसर्पदोष आणि शनिदोषापासून सुद्धा मुक्ती मिळते. या दिवशी पितृसूक्त आणि पितृस्तोत्राचे पठण केल्याने शुभफळ प्राप्त होते. तसेच अमावास्येच्या दिवशी प्रदोष काळात शिवलिंगावर जल अर्पण करून बेलपत्र अर्पण केल्याने महादेवांची विशेष कृपा आपल्याला प्राप्त होते. तसेच अमावास्येच्या रात्री लक्ष्मीपूजन केल्याने धनप्राप्तीची शक्यता निर्माण होते आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. तसेच श्री गणेशाची आराधना केल्याने सर्व कार्यात यश मिळते आणि बिघडलेलीही कामं पूर्ण होऊ लागतात. अमावास्येच्या दिवशी गंगा स्नान करून दान करण्याला अत्यंत पुण्यकारक मानले जाते. तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार गरिबांना अन्न, कपडे इत्यादी दान करू शकतात. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला कार्तिकी अमावास्येच्या दिवशी काळ्या तिळांचा अतिशय प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या 7 पिढ्यांचा दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील.
कार्तिक महिन्यामध्ये स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. म्हणूनच कार्तिक अमावास्येच्या दिवशी जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करा आणि त्यानंतर यथाशक्तीप्रमाणे तुम्हाला दान हे करायचं आहे. पण आता जर तुम्हाला तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसेल तर घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून तुम्हाला स्नानही करायची आहे. स्नान केल्यानंतर तुम्हाला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत, पण चुकूनही तुम्हाला अमावास्येच्या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाही आहेत. स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर सूर्यदेवांना आपल्याला जल हे अर्पण करायचं आहे. हे जल अर्पण करताना त्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळ तसेच थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि असं हे जल ओम आदित्याय नमः, ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत अर्पण करायचं आहे. असं हे जल सूर्यदेवांना अर्पण केल्यामुळे आपल्या पितरांना मोक्षाची प्राप्तीही होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची आहे. अमावस्या तिथीला श्री हरी विष्णू तसेच माता लक्ष्मी तसेच महादेवांच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. कार्तिकी अमावास्येच्या दिवशी सकाळी सकाळी आपल्याला छोटे छोटे काही उपायसुद्धा करायचे आहेत. आपल्याला आपला मुख्य प्रवेशद्वार आहे तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर आपल्याला हळदीचं लेपन करायचं, तसेच आंब्याच्या पानांचं तोरणसुद्धा लावून घ्यायचं आहे. तसेच आपल्याला आपल्या उंबरठ्यावर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. त्याचबरोबर उंबरठ्याच्या दोन्ही बाजूलासुद्धा आपल्याला थोडं थोडं पाणी हे टाकायचं आहे, कारण असं म्हटलं जातं अमावस्या तिथीला आपले पित्र मृत्यूलोकातून भूतलावर येत असतात आणि आपल्या त्या उंबरठ्यावर असतात आणि जे आपण पाणी टाकतो ते पाणी ते ग्रहण करत असतात, ज्यामुळे ते तृप्त होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे ते आशीर्वाद देत असतात. तर आपल्याला हा उपाय जो आहे तो कार्तिक अमावास्येच्या दिवशी सकाळपासून तुम्ही संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. आता अमावस्या ही 2 दिवस असणार आहे, म्हणजे तुम्ही हा उपाय शनिवारीसुद्धा करू शकतात किंवा तुम्ही रविवारी केला तरीही चालणार आहे. ह्या उपायाकरता आपल्याला काय करायचं आहे, 2 काळ्या रंगाचे कपडे हे घ्यायचे आहेत. एक पहिला जो काळ्या रंगाचा कपडा आहे त्यामध्ये आपल्याला 108 काळे तीळ ठेवायचे आहेत. त्याचबरोबर दुसरा जो काळ्या रंगाचा कपडा आपण घेणार आहे त्यामध्ये आपल्याला 108 काळे तीळ आणि 108 काळे उडीद जे असतात ते ठेवायचे आहेत. अशा ह्या 2 वेगवेगळ्या आपल्याला पोटल्या ह्या तयार करून घ्यायच्या आहेत, ज्यामध्ये आपण 108 काळे तीळ ठेवलेले आहेत. ती पोटली जी आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला घेऊन देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे आणि त्या पोटलीवर आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला एक वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक माळ ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. ह्या दोन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि महादेवांची भरभरून कृपाही होत असते आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, शत्रुबाधा, नजरदोष दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. कारण काळे तीळ हे आपल्या पितरांना समर्पित आहेत. तसेच काळे तीळ हे महादेवांना सुद्धा अतिशय प्रिय आहेत. तसेच तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती आणि जेव्हा आपण काळ्या तिळांपासून काही प्रभावी उपाय करतो तर त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जे दोष आहेत, नकारात्मकता, इडापिडा, शत्रुपीडा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता ही जी काळ्या तिळांची पोटली आपण तयार केलेली आहे ती आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूला म्हणजे आपल्या घरामध्ये आपल्याला ती मुख्य दरवाजाच्या वरती बरोबर बांधायची आहे. अशी ही पोटली आपल्या घरामध्ये बांधल्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची नकारात्मकता, वाईट शक्तींचा प्रभाव होत नाही, नजरबाधासुद्धा होत नाही, शत्रुपीडासुद्धा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच दुसरी जी पोटली आपण तयार केली ज्यामध्ये 108 काळे तीळ आणि 108 काळे उडीद आहेत, ते आपल्याला कोणत्याही गरीब, गोरगरीब, गरजू व्यक्तीला दान म्हणून द्यायचे आहेत. आता तुम्हाला एखादा गरीब व्यक्ती नाही भेटला तर तुम्ही अगदी मंदिरामध्ये सुद्धा जाऊन ह्या पोटलीचं दान हे करायचं आहे. फक्त दान करताना तुम्हाला ते गुपचूप करायचं आहे. आता ही पोटली एक तर तुम्ही शनी महाराजांच्या मंदिरामध्ये नेऊन ठेवू शकतात किंवा तुम्ही महादेवांच्या मंदिरामध्ये नेऊन ठेवली तरीही चालणार आहे. पोटली ठेवताना आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. तसेच अमावास्येच्या दिवशी म्हणजे शनिवारी अमावास्या आहे, तसेच रविवारी सुद्धा आहे, तर तुम्हाला शनिवारच्या दिवशी काय करायचं आहे, थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत आणि तुमच्या इथे जिथे पण वाहतं पाणी असेल त्या वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला हे काळे तीळ जे आहेत ते प्रवाहित करायचे आहेत. असे हे तीळ प्रवाहित केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव कमी होण्यामध्ये मदत मिळते, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे संकट आहेत ती दूर होण्यामध्ये मदत होते. तसेच पुढचा उपाय जो आहे तो तुम्हाला कार्तिक अमावास्येच्या दिवशी सकाळीच करायचा आहे. ह्या उपायाकरता तुम्हाला एक स्टीलचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये 5 पांढरी फुलं ठेवायची आहेत, तसेच थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि असं हे जल जे आहे ते आपल्याला दक्षिण दिशेला तोंड करून अर्पण करायचं. अर्पण करताना निरंतर आपल्याला ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप हा करायचं. असं हे जल अर्पण केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. तर असे हे छोटे छोटे काळे तिळांचे उपाय जे ते आवर्जून आपल्याला कार्तिक अमावास्येच्या दिवशी करायचे, नक्की करा. हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. shree swami samarth.